प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची मिरजेत सभा होणार होती. मात्र प्रकृतीच्या कारणास्तव सभा रद्द झाली. यानंतर प्रकाश आंबेडकर यांचा नुकताच एक व्हिडिओ समोर आला असून यामध्ये त्यांनी मिरजेला का येता आले नाही याबाबतचे स्पष्टीकरण दिले असून विज्ञान माने यांच्या पाठीशी उभे राहण्याचे व विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
विज्ञान प्रकाश माने हे मिरज मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. मला येता आलं नाही याची मला जाणीव आहे. हॉस्पिटलायझेशनच्यामुळे मला असणाऱ्या अनेक गोष्टीचं रिस्ट्रिक्शन आलं आणि त्याच्यामुळे फिरण्याचंही रिस्ट्रिक्शन आलं, अशी परिस्थिती आहे. इलेक्शन नंतर मिरजेला मी निश्चितपणे येऊन जाईन एवढं आपल्याला आश्वासन देतो. आज आरक्षणाचा मुद्दा हा फार मोठा आहे. ओबीसीचा असेल किंवा SC STचा असेल, विधानसभेमध्ये आमदार असल्याशिवाय आपल्याला लढता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून विज्ञान माने मिरजेचे उमेदवार आहेत. गॅस सिलेंडर त्यांची निशाणी आहे. तर गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतोय. जय भीम, नमस्कार.